आज मंगळवार, माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा ही आज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होते, तर बुधवारी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा आवर्जून करावी. पौर्णिमेचा सत्यनारायण तुम्ही मंगळवार किंवा बुधवार एक दिवस करू शकता. पौर्णिमेचा उपवास तुम्हाला बुधवारी करायचा आहे. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं अकरा वेळा पठण करू शकता. सेवा कोणत्या? या दिवशी स्नान दान केले जातात. पितरांच्या सेवेसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. देवीचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चै या मंत्राचा एक माळ जप करावा, म्हणजेच कुंकुमार्जन पण करू शकता. बुधवारी दिवसभरामध्ये तुम्ही या सेवा करू शकतात. विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा श्रवण करा. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करावं किंवा श्रवण करावं. एक वेळा श्रीसूक्त, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र, श्री स्वामी समर्थ एक माळ जप करावा.